नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर विद्यापीठ परिसरामध्ये बेकायदेशीरपणे बांधलेल्या त्या स्पीड ब्रेकरमुळे मोठा अपघात झाल्याचं समोर आलं नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर शासनाची फसवणूक करीत नगर मनमाड हायवेला निर्जन ठिकाणी कुठल्याही परवानगी नसताना बेकायदेशीरपणे एका प्रायव्हेट असलेल्या शाळेच्या नावाखाली हायवेला स्पीड ब्रेकर बांधल्याचं समोर आलं मागील काळात या निरीक्षण ठिकाणी बलात्कार व खून दरडेखोरांच्या लुटणाऱ्या टोळ्यांची हेच ठिकाणं असताना रात्रीच्या वेळी या सुनसान जागेवर कोणीही नसताना या रोडवर स्पीड ब्रेकर असल्याकारणाने चोरांना व दरडेखोरांना ट्रक अडवायला अगदी सहज सोप्या पद्धतीने या स्पीड ब्रेकर झाल्यामुळे सोपं जात असल्याचं समजतं अशीच घटना दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या वेळी सुनसान अंधारामध्ये एक स्विफ्ट कारमध्ये असलेले कुटुंब या रोडने जात असताना त्यांना समोर ते स्पीड ब्रेकर न दिसल्यामुळे त्यांनी जागेवर ब्रेक मारल्यामुळे मागून येणाऱ्या ट्रकने त्या स्विफ्ट कारला वाचवण्याच्या नदात पडीक असलेल्या शेतामध्ये दोन पलट्या खाऊन पलटी झाल्याचं समोर आलं यामध्ये ट्रक ड्रायव्हर जखमी होऊन खूप मोठं नुकसान झाल्याचं समोर आलं आहे तर या स्पीड ब्रेकर मुळे बरेचसे अपघात होण्याचं प्रमाण वाढलं तरी ज्या कुणी या स्पीड ब्रेकर बसवण्याची परवानगी दिली आहे अशांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व त्या स्पीड ब्रेकर तातडीने हटवावं अशी जनतेमधून व काही ड्रायव्हरांचं म्हणणं आहे न्यूज फोर्टीन दीपक मकासरे राहुरी विद्यापीठ लोकातली फ्लाईटला म्हणजे स्पीड ब्रेकर दिसलं नाही आव त्यांनी दिसलं नाही पुढच्या ब्रेक मारला स्पीड ब्रेक पुढच्या गाडी ब्रेक मारलायनी गाडी मागायला कशामुळे झालं काय माहिती का बाबा तुम्हाला काय माहिती तर आयुष्य नाही आता मी आलो आता येतोय आलं की लक्षात आता स्पीड ब्रेक घेऊ स्पीड ड्रायव्हरला माहिती आता कसं आहे काय स्पीड 我用真。